नमस्कार, मी रहमान औरंगाबादी. मार्च महिन्यामध्ये होणाऱ्या लोणार नगर परिषदच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने लोणार शहर Congress कमिटीचे शहराध्यक्ष nitin shinde यांच्यासोबत आज आपण थेट संवाद साधणार आहोत व त्यांच्याकडून लोणार नगर परिषदमध्ये विकास कामाविषयी तसेच येत्या निवडणुकीच्या संदर्भात चर्चा साधणार आहोत. नमस्कार, आपल्या lonar news चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
नमस्कार.
आज आपण लोणार नगर परिषदच्या होणाऱ्या 2019च्या निवडणुकीच्या संदर्भात आपण नितीन शिंदेसोबत थेट संवाद साधणार आहोत. नितीन भाऊ, आपण आज <clears throat> गेल्या 5 वर्षापासून लोणार नगर परिषदच्या सत्तेवर आहोत. या लोणार नगर परिषदच्या सत्तेमध्ये असताना आपण कोणकोणते विकास कामे केले, आज आपण या न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व लोणारवासियांना आपण आज तुमच्यासोबत.
आपण बघतात, मागील 5 वर्षापासून जनतेने आम्हाला मागच्या नगर परिषदमध्ये कौल दिला होता आणि आमचे 13 नगरसेवक या ठिकाणी निवडून आले होते आणि त्या जनतेने दिलेल्या कौलाचा मान ठेवत आम्ही मागील 5 वर्षापासून सतत विकास कामासाठी धडपड करत आहोत. आमचे नगराध्यक्ष, दोन्ही नगराध्यक्ष आणि त्यांचे सर्व सदस्य हे विकास कामासाठी आपण बघतच आहात, नेहमी करता सदैव तत्पर असतात. विकास कामामध्ये कुठलेही राजकारण न करता कुठलेही समाजकारणासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. या विकास कामाच्या बाबतीत बोलायचं झालं तर बोरखेडी धरणावरून पाईपलाईन असेल, लोणारमधील फिल्टर प्लॅन्ट असेल, बाजारओट्यावर बाजारओटे तयार करणे असतील, त्यावर टीन शेड तयार करणे असेल, 26,000 स्क्वेअर फूटचा टीन शेडचा आपण उभारत आहोत, जेणेकरून गोरगरिबाची लग्ने देखील तिथे होऊ शकतील आणि बाजारातील लोक जे येतात खेड्यापाड्यातून, जवळपास 70 ते 80 खेड्यातून येथे लोक बाजारासाठी येतात, त्यांना इथे ते सावलीची पाण्याची व्यवस्था होईल. त्यानंतर आपण बंजारा स्मशानभूमी असेल, वडार समाजासाठी वडार स्मशानभूमी असेल, त्यानंतर नगर परिषदची इमारत असेल, त्यानंतर स्वच्छता मोहीम असेल, असे विविध विकास प्रभाग क्रमांक 1 ते 4 मधील बऱ्याच प्रभागामध्ये आजपर्यंत जिथे रस्ता पोहोचला नव्हता, आजपर्यंत जिथे एक साधा म्हणजे दगडाचा खडाही गेलेला पोहोचलेला नव्हता, त्या प्रभागामध्ये आपण विविध रस्ते असतील, नाल्या असतील, या विविध विकास कामाच्या माध्यमातून आपण लोकांपर्यंत पोहोचलेलो आहे. आणि यापुढेही जर आम्हाला लोणारच्या नगरवासियांनी जर आम्हाला कौल दिला तर निश्चितच यापेक्षाही जास्त जे काही कामे असतील ते निश्चितच करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि प्रस्तावितमध्ये MTDC शेजारी आमचं एक उद्यान देखील प्रस्तावित म्हणजे मार्गी लागलेला आहे आणि त्याचंही लवकरच काम सुरू होणार आहे.
ही निवडणूक Congress पक्ष स्वबळावर लढविणार की मित्र पक्षांना सोबत घेऊन लढविणार?
निश्चितच Congress पक्षाची येथे ताकद खूप मोठी आहे आणि Congress पक्ष स्वबळावर निवडणूक लढू शकतो, पण जर समविचारी पक्षाकडून आम्हाला कुठल्या प्रकारची जर ऑफर आली तर निश्चितच त्यावर आम्ही योग्य निर्णय घेऊ.
लोणार नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये <clears throat> आपली स्पर्धा कुठल्या पक्षासोबत असेल असे आपणास वाटते?
तसे अधिकृतपणे आणखी कुठल्याही पक्षाने आपली आघाडी ओपन केलेली नाही आहे, पण जो कोणी समोर पक्ष येईल त्यासोबत आम्ही लढण्यास तयार आहोत.
लोणार नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आपण युवकांना संधी देणार का?
निश्चितच, कारण आमच्या पक्षाचे प्रमुख माननीय Rahul Gandhi तसेच आमचे जिल्हाध्यक्ष युवा तरुण तडफदार आमदार माननीय Rahul Bondre या दोघांनाही युवकांना संधी देण्यासाठी त्यांनी प्रत्येक प्रत्येक ठिकाणी युवकांना संधी दिलेली आहे. निश्चितच आमच्या नगरपालिकेमध्येही त्यांच्या निर्देशानुसार आम्ही जे नवीन युवक असतील, जे तरुण असतील, जे पक्षासाठी कार्य करत असतील त्यांना निश्चितच पक्षातर्फे संधी दिली जाईल असे मी त्यांच्यातर्फे आपल्यास आश्वासन देतो.